आपण पाहत आहोत की महाशिवरात्रीच्या महापूजेसाठी अद्वैत आणि घरातले सगळेजण मंदिरामध्ये आलेले असतात आणि मंदिरात देवाची पूजा चालू असते. सगळेजण हात जोडून देवासमोर उभे असतात. तेव्हा सरोज मनातल्या मनात म्हणते की देवा, मी जे काही करते ना त्याला मात्र आता यश हे मिळालंच पाहिजे. अद्वैतच्या आयुष्यात मला जो बदल घडवून आणायचा आहे ना त्यासाठी मला यश दे. आणि तसंही आत्तापर्यंत माझ्या आयुष्यातले कुठलेच निर्णय चुकलेले नाही आहेत. कला देवासमोर हात जोडून म्हणत असते की अद्वैत आणि माझ्या नात्यामध्ये आता भावनिक गुंतवणूकसुद्धा आहे, पण मला त्याचं गणित कसं काय मांडता येईल? नात्यांमध्ये कधी हिशोब करायचे नसतात. पुढे सरोज देवाला म्हणत असते की हे देवा, सगळं व्यवस्थित घडवणार. मी समजवेल ना माझ्या मुलाला, माझ्या मुलाला मी व्यवस्थित समजावून सांगेन की कशी ती मुलगी वाईट आहे आणि माझ्या मुलाला त्या मुलीपासून मी दूर करणारच. कला देवाला म्हणत असते की देवा, आमचं नातं म्हणजे कुठल्याही बुद्धीच्या पलीकडे आहे. लवकरात लवकर ही गोष्ट अद्वैतला समजू देत. देवा, आमच्या दोघांच्याही मतं सारखे होऊ दे. आता सगळ्या गोष्टी फक्त तुझ्या हातामध्ये आहेत. मंदिरामध्ये जी पूजा चालू असते त्याचवेळी आता सगळ्यांनी डोळे मिटलेले असतात. त्यावेळी काजल मात्र सोहमच्या जवळ येते आणि सोहमचा हात धरून त्याला बाहेर घेऊन जाते. इकडे रोहिणीसुद्धा राहुलचा हात धरून त्यालाही बाहेर घेऊन आलेली असते. रोहिणी राहुलला म्हणत असते की राहुल, अरे किती दिवस झाले आपल्याला नीट बोलताच आलेलं नाही आहे. घरामध्ये सगळं ना काही व्यवस्थित चालू आहे ना? तर राहुल म्हणतो की हो मम्मा, काळजी नको करू. आधी काय होतं ना, मला बऱ्याच आयडिया सुचायच्या, पण त्या आयडिया माझ्या वर्क होत नव्हत्या. काही ना काही प्रॉब्लेम त्यामध्ये असायचाच. परंतु माझे हल्लीचे प्लॅन सगळेच सॉलिड असतात आणि एकदम फुलप्रूफ प्लॅन असतात. मला काय वाटतं मम्मा, कुठलीही मोठी गोष्ट असं एकट्याने करण्यापेक्षा एकत्र येऊन करावी. म्हणजे आता मम्मा, आतापर्यंत मी जे काही केले ना त्या सगळ्यामध्ये माझ्यासोबत एक व्यक्ती होती. त्यावेळी नैना तिथे आलेली असते. रोहिणीला समजलेलं असतं की याचा अर्थ हे सगळं राहुलचं डोकं नाही आहे तर नैनाचं डोकं आहे. इकडे काजलही सोहमला म्हणत असते की सोहम, अरे मी किती मेसेज कॉल केले, तू कसलाही रिप्लाय करत नाही. काय चाललं आहे हे सगळं तुझं? सोहम म्हणतो की काजल, अगं मी तुला किती वेळा सांगितले, हे बघ परतसुद्धा मी तुला सांगतो आहे की प्लीज माझ्या मागे मागे करण्याचा प्रयत्न करू नकोस. हे बघ, मी या सगळ्यांपासून बाजूला होण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे प्लीज मला होऊ दे त्रास. सोहम आता काजलशी न बोलताच तिथून निघून गेलेला असतो. त्यामुळे काजलला फार वाईट वाटते. मग काजलसुद्धा आतमध्ये येते आणि देवाची पूजा सुरू असते. गुरुजी म्हणतात की शंभूचे हे जागृत देवस्थान आहे आणि तेव्हापासून या मंदिराची एक प्रथा आहे, या मंदिराचा एक नियम आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये शंभूला जो महाहार चढवला जातो त्यानंतर अंतराभिषेकाच्या आधी हा हार प्रसादाचा हार म्हणून भक्तजनांकडे फेकण्याची प्रथा आहे. हा शुभप्रसाद घेण्यासाठी कित्येक लांबून लांबून लोक येतात. हा प्रसाद ज्याच्या गळ्यात पडेल त्याचं भविष्य हे उज्ज्वलच असतं आणि हा अनुभव खूप भक्तांना सुद्धा आलेला आहे. असं म्हणतात की ज्याच्या गळ्यामध्ये हा हार पडेल तर त्यावर शंकराचा वरदहस्त असतो. ज्याच्या गळ्यामध्ये हा प्रसादाचा हार पडतो त्याला महाआरतीचा मान देखील मिळतो आणि त्याच्याच हस्ते अभिषेकसुद्धा केला जातो. तर इकडे रोहिणी नैनाला बघून शॉक झालेली असते. मॉम अँड लॉ, कसे वाटले माझ्या आयडिया? छान होत्या ना माझ्या आयडिया? तेव्हा रोहिणी चिडते आणि म्हणते की हो, मला माहिती आहे आता तुम्ही काय करणार आहे की. मला मॉम इन लॉ म्हणू नकोस, रोहिणी मॅडम म्हण. मात्र तुम्हाला स्वतःवरून वाटणार आहे की खरंच मी तुमचे सोनं आहे, तुमचे सोनं होण्यासाठी कसे पात्र आहे ते. रोहिणी म्हणते की अरे काय बोलते ही राहुल. नैना म्हणते की त्याला सगळं माहिती आहे. आता मी जे काही सांगते आहे ना ते तुम्ही व्यवस्थित ऐका. आपण आधी वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने करत होतो, त्यामुळे या गोष्टी फसत होत्या. आता मात्र एकत्र आलो आहे, त्यामुळे एकीची पावर झाली. आपल्या सगळ्या गोष्टी सक्सेसफुल व्हायला लागल्या आहेत. त्यानंतर तुम्ही तुमच्या मनाने मात्र मला टीममधून बाहेर फेकलं, पण मी मात्र या टीममधून कधीही बाहेर गेले नव्हते, कारण मी ठरवलं होतं की ही टीम माझी आहे आणि माझ्या बाजूने मी ही टीम सोडणार नाही आहे. मॉम इन लॉ, या घरामध्ये माझ्यापेक्षा कलाला कोणीही चांगलं ओळखत नाही आणि अद्वैतला घरामध्ये तुम्ही चांगलं ओळखता. या सगळ्या गोष्टींचा हिशोब मी माझ्या मनामध्ये पक्का केला होता आणि मगच मी हे चॅलेंज स्वीकारलं होतं. आणि बघा आता मी हे कसं प्लॅनिंग केलं आहे ते. मग आता तुम्हीच सांगा मला की तुम्हाला शोभणारी अशी सून. मंदिरामध्ये सर्वजण हर हर महादेव हर हर महादेव हा एकच नारा लावत असतात. गुरुजी महाप्रसादाला ठेवलेला हार काढत असतात. गुरुजी आता हार घेऊन सगळ्यांकडे पाठ करून उभे असतात. रोहिणी नैनाला म्हणते की नैना, बरोबर आहे तुझं. गेल्या काही दिवसापासून मी राहुलऐवजी तुझ्यावर विश्वास ठेवत होते. तर हे बघ, आपलं चांगलं सूतसुद्धा जुळलं होतं, परंतु मध्ये जो धक्का दिलाय तू, त्यामुळे माझं डोकं फिरलं आहे. तू एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, प्रेग्नन्सीसुद्धा जे काही झालं ते सुद्धा तू स्वतःला डगमगू दिलं नाही. शेवटी सगळं मॅनेज केलंस. स्वतःची मान ताठ ठेवायची याच्याबरोबर विचार केला आणि बरोबर बंदोबस्त केलास तू. मग त्यावर जर तुला कोणाच्या खांद्यावर सुद्धा उभं राहायला लागलं तरीसुद्धा चालतं, हो की नाही नैना? नैना म्हणते हो, अहो काही नाही. रोहिणी म्हणते की मला माहिती आहे, चालतं तुला सगळं खरं. मलाही प्रश्न पडला आहे की सगळे प्लॅन सक्सेसफुल कसे काय होत आहेत. नक्कीच यामध्ये तुझंही डोकं असणार अशी शंका मला आलीच होती. राहुल म्हणतो की मम्मा मी. रोहिणी म्हणते की अरे आम्ही दोघींमध्ये जर तू राहुल जर तू हुशार होशील. हुशार नैना म्हणते की मग ठरलं, मग राहुल आणि आपण तिघेही वन टीम आहोत. एकमेकांच्या हातात हात मिळवतात. नैना म्हणते की आता इथून पुढे कला अद्वैतची कशी वाट लावायची या सगळ्या गोष्टी आपण हातात असणार.